हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका.
मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, गुणगुण देनो पुरी चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणी वंदना सरसोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, ईशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा बोळा नयने विशाळा, अर्धांगिनी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्हा वेल्लाळा. जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्यामागे अवचित हळहळ सापडले, तेतू अश्रु प्रण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनुजन सुखकारी, षटकोटीचे वीज वासे उच्चारी, कोटी रकराम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, न बोलले काही, साई वाद करिता पडलो प्रवाही, येतो भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदहाशा, वेशापासून सोडी सौरी गोपाशा, अंबे तुझ हसून पुरपुर विलहाशा, नरहन तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. युगे अठ्ठावीस विटेवरी हुबा, वामागे रुक्माई दिश दिव्य शोभा. पुंडलिकाची भेटी परब्रह्मालेगा, कर्णी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे कंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी. देव सुरवर विटेवरती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती, चंद्रभागेमध्ये स्नान करती. दर्शन मात्रे दया होया मुक्ती, केशवाची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय. ये ओ विठ्ठल माझे माओविले, माझे माओविले. निगरावरी कळ निगरावरी कळ ठेवणे वाट मी पाहे. आले आगे निरा हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे ओ विठ्ठल माझे माओविले, माझे माओविले. कैवारे आला. हे ओ विठ्ठले माझे माओविले, माझे माओविले. निगरावरी कळ निगरावरी कळ ठेवणी वाट मी पाहे. असो नसो भाव आलो तुझी आठाया, आलो तुझी आठाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे माऊलीले, माझे माऊलीले. निगरावरी कर निगरावरी कर ठेवणी वाट मी पाहे. विठोबाचे राज अम्मा नित्य लिपवावी, अम्मा नित्य लिपवावी. विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळे. देव विठ्ठले माझे माओविले, माझे माओविले. निगरावरी कर निगरावरी कर ठेवणी वाट मी पाहे. प्राणे उद्धाने ओंकार वदनी करिडमळ भूमंड सिंधू जल गगनी. पडले ब्रह्मांड दाखे त्रिभुवनी, गुरुवर नित्याचार त्या झाल्या परणी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रतापे नावे कोदंता. जय देव जय देव. तुमले पाता हे उठला प्रतिशब्द, थरथरला धरणीधर मानेला खेद. पडले पर्वत उलगण उच्छेद, वाणी रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे नि प्रतापे नाभे कोदंता. जय देव जय देव. ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, शेवटी साधू संत, शेवटी साधू संत मनोवेदिला माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी, हितनाचे कोणी. अवतार पांडुरंग, अवतार पांडुरंग, आवटे विले ज्ञानी. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा. शेवटी साधू संत, शेवटी साधू संत मनोवेदिला माझा. आरती ज्ञान राजा. प्रकट उज बोले, विश्व ब्रह्माचे केले. राम जनार्दनी, राम जनार्दनी, पायी मस्तक ठेविले.
आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेजा. शेवटी साधू संत, शेवटी साधू संत, मनोवेदिला माझा. आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा. शेवटी साधू संत, शेवटी साधू संत, अनुवेदिला माझा. आरती ज्ञान राजा. घालीन लोटांगण वंदीन चरण मडोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. योग तुझा घडावा, ते कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र भूमी, फणींद्र माता मुकुटे द्रावे. कारण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. संसार संगे गौशील दोन्ही, कृपा करिले रघुराज स्वामी. प्रारब्ध माझे सहसा करेना, तुझवीन रामा मजगंडलेना. जय जय रघुवीर समर्थ. गणेशा गणेशा विवाहताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू दे घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जय जय रघुवीर समर्थ. स्वभावी माझ्या जन्म जन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी हृदयारी. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वारकरी वारी हृदयारी. चंद्रभागे स्नान तुका मागे शिदान, पंढरीचा वारकरी वारी हृदयारी. हा कल्पायुष्य व्हावे तया का माझ्या सखा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न लागो काही संत मंडळी अहंकाराचा वारा न लागू राजसा माझ्या विष्णुदासा भाविकासी. कल्पनेची बाधा न लागू काही संत मंडळी सुखी असो. नामा म्हणे दया असावे कल्याण जामिदान पांडुरंग. कल्पनेची बाधा न लागू काही संत मंडळी सुखी असो. किती दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गाईना आवडे माझे सर्व जोडे. नलगे मुक्ती धन संपदा संत संगे दे सदा. गुण गायना आवडे माझे सर्व जोडे. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. गुण गायना आवडे माझे सर्व जोडे. मागणे जे आहे देशील रे आहे पांडुरंगा. या संतांची निर्मे याची मध्ये तुझ काय ना मागू देवा. तुका म्हणे आता उदार सोयी मजते पायी संतांची.
ज्ञानदेव तुकाराम, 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 आ तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. मंगल मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. उद्याचा आरतीचा मान.
हॅलो, हे पहा, आज या ठिकाणी आपल्या ओम क्रांती तरुण मंडळाचा जे कार्य चाललेलं आहे ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आजपर्यंत अगदी हिरिरीनं सगळ्या लोकांनी हे कार्य चालू केलेलं आहे. आणि या मंडळाचं जे काही कार्य आहे अतिशय चांगल्या तऱ्हेने चाललेलं आहे. आपल्या गावातील स्मशानभूमी असो किंवा आपल्या गावातील पडीक जागा होती, त्या मंदिर आहे शंभू मंदिराचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी उकिरडे होते, पण आमच्या या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन ती जागा स्वच्छ केली आणि आज त्या ठिकाणी सुंदर मंदिर त्याने उभा राहिलेलं आहे. तसंच आपला जो हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे तो इतर मंडळाच्या फार इतर आहे, वेगळा आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, हा जो आपला अखंड चाललेला हा कार्य आहे ते असंच पुढं अखंडित चालावं. प्रत्येक असणाऱ्या कुटुंबामध्ये काही मतभेद असतात, भावाभावांचं पटत नाही आणि या ठिकाणी आपण सगळे बारा घरचे बारा जमा होतो, पण विचार वेगळे असणार, पण हे सगळं विसरून जाऊन या ठिकाणी हे कार्य एकत्र अखंडित या ठिकाणी चालावं. आतापर्यंत चालत आलेलं आहे आणि यापुढे असं चालावं आणि आपल्या या मंडळाचा नावलौकिक सर्व गावभर व्हावा किंवा आणि आपल्या मंदिराचं जे आपण काम केलेलं आहे त्या मंडळाच्या माध्यमातून जवळजवळ सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या मंडळाचा किंवा गावाचं नाव त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित राहावं, या असणाऱ्या कार्यक्रमाची शोभा अशीच पुढं वाढवत राहावं, सर्वांना नम्र विनंती. या ठिकाणी हरिभक्तपरायण दिनकरांना या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी या तिसरं वर्ष या ठिकाणी शूटिंग करत आहेत, त्यांनी यावर्षी आपण शूटिंग केलेलं आहे, तेव्हा त्यांना धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.